लग्नाला काही तास शिल्लक असतानाच नवरी मुलीने भर मंडपात आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना सोमवारी पहाटेच्या सुमारास घडली असून सालिया मेहबूब शेख, वय वर्षे 25, राहणार ओम नमः शिवाय नगर, कुमटेगाव रोड, solapur असे आत्महत्या केलेल्या तरुणीचे नाव आहे. दरम्यान सोमवार 18 डिसेंबर 2023 रोजी सकाळी पहाटे 5:45च्या सुमारास राहत्या घरी बेडरूममध्ये सिलिंगच्या फॅनला ओढणीच्या सहाय्याने गळफास घेत आत्महत्या केली. तिला नातेवाईकांनी खाली उतरवून बेशुद्ध अवस्थेत police head constable M.A. Gawade यांनी उपचारासाठी शासकीय रुग्णालयात solapur येथे दाखल केले असता उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याची माहिती डॉक्टर रामकृष्ण ढोके यांनी सांगितली. या घटनेची नोंद विजापूर नाका पोलीस ठाण्यामध्ये झाली असून आत्महत्येचे नेमकं कारण अद्याप पोलिसांना समजू शकले नाही. विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पोलीस अधिक वेगाने तपास करीत असून या घटनेची माहिती कळताच शेख कुटुंबातील नातेवाईकांनी शासकीय रुग्णालयात गर्दी केली होती.